मविआकडून शाहू महाराजांना Kolhapur मध्ये निवडणूक लढवण्याची शक्यता आहे, सूत्रांकडून माहिती येते. महत्त्वाची बातमी Kolhapur मधून येते. संभाजीराजे छत्रपती यांचे वडील Sahu Maharaj यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, सूत्रांकडून माहिती कळते. शरद पवार गटातर्फे शाहू महाराजांना उमेदवार करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे सध्या आपल्या बरोबर आहेत, थेट जाऊया आणखी माहितीसाठी. राम, काय नेमकी माहिती मिळतेय? सकाळपर्यंत संभाजीराजे छत्रपती यांचं नाव येत होतं, आता शाहू महाराजांचं नाव पुढे येते, काय नेमकं आहे?
बिलकुल, छत्रपती संभाजी राजेंचा अडचण ही आहे की ते कोणत्याही पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवू शकत नाहीत, कारण त्यांची स्वतःची एक संघटना आहे आणि इतर पक्ष जे आहेत ते शाहू महाराजांना त्यांच्या संघटनेच्या चिन्हावर आणि पाठिंबा देऊन निवडणूक उमेदवार बनवण्याच्या मानसिकतेमध्ये नाहीत. त्यामुळं शरद पवार यांच्या गटानं आणखीन एक पर्याय शोधून काढलेला आहे, ते म्हणजे की त्यांचे Sahu Maharaj. Sahu Maharaj यांना Kolhapur मधून लढवण्याची शक्यता जास्त आहे. त्या संदर्भामध्ये आज चर्चा सुद्धा झालेली आहे आणि शाहू महाराजांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची सुद्धा शक्यता आहे. महाविकास आघाडीमध्ये या नावावर तिन्ही पक्ष सहमत असल्याचं सुद्धा सांगण्यात येत आहे. त्यामुळं Sahu Maharaj हे आता राष्ट्रवादीकडून उमेदवार असतील का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आपल्या सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता संभाजीराजे की Sahu Maharaj हा पर्याय आता महाविकास आघाडीच्या समोर आहे, परंतु शरद पवार यांच्या गटाकडून Sahu Maharaj यांचं नाव आग्रहानं पुढे केलं जात असल्याचं दिसून येतंय.
ठीक आहे राम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. मात्र Kolhapur मधली ही लोकसभेची निवडणूक निश्चितच अशा उमेदवारांच्या नावामुळे आत्तापासूनच रोचक दिसू लागली आहे, रंगत येऊ लागली आहे. महाविकास आघाडीकडून उमेदवार म्हणून Sahu Maharaj असणार की संभाजीराजे याबाबतचा खुलासा आता लवकरच होईल.